तर भीमथडीमध्ये जी रांगोळी काढण्यात आली त्याबद्दल माहिती सांगा ना जरा.
इथे आपण लोककलेवर आधारित बारा बलुतेदार या विषयावरती बारा रांगोळ्या काढल्या आहे. बारा बलुतेदार म्हणजे बारा वेगळे वेगळे व्यवसाय करणारी जुन्या काळची जी लोकं होती, त्यामध्ये चांभार, सुतार, लोहार, शिंपी, त्याच्यानंतर महार, गुरव, भटजी आणि सोनार. काल सकाळी अकरा वाजेपासून या रांगोळ्या काढतो आहोत. आम्हाला या सर्व रांगोळ्या काढायला बारा ते पंधरा तास लागलेले आहेत. आम्ही चोवीस जण इथे आहोत, तसं तीस कलाकार इथे आलेले आहे. प्रत्येक रांगोळीवर दोन असे चोवीस जण आम्ही रांगोळीवर बसलेलो आहोत.
इथली प्रत्येक रांगोळी ही एकापेक्षा एक सरस होती.
Thank you.
तुम्हाला कोणती आवडली?
अर्थातच मी केलेली रांगोळीच मला जास्त आवडेल, कारण मी माझी रांगोळी माझं थाउजंड पर्सेंट देऊन केलेली आहे.
कोणती रांगोळी होती तुमची?
माझी भटजी ही कन्सेप्ट आहे. आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे केल्या जाणाऱ्या प्रत्येक पूजेमध्ये त्यांचं महत्त्वाचं स्थान आहे. म्हणतात ना, अत्र तत्र सर्वत्र जयस्थळी काष्टी पाषाणी गुरुजी लागतात, त्या गुरुजींची, त्या भटाची रांगोळी मी केलेली आहे दादा.
खूप सुंदर रांगोळी होत्या.
Thank you दादा.
सगळ्याच रांगोळ्या आवडल्या आणि प्रत्येक रांगोळी ही सुंदर होती.
Thank you दादा.
तुम्हाला आणि सर्व कलाकारांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you दादा.